पहा, या ठिकाणी खालील अपूर्णांक सोडवा. याच्यामध्ये चारीच्या चारी उदाहरणं ही समछेद अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकीची आहे. समछेद अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी जर म्हटलं तर आपण काय करतो या ठिकाणी छेद तोच घेतो, चार घेतला, अंश अंशाची बेरीज पाच तीन आठ, आठ आणि आठ सोळा, सोळा छेद किती आलं चार. आता इथं चार न सोळाला भाग जातो, काटा चार एक चार, चार एक सोळा, तर फायनल उत्तर किती आलं चार. त्याच्यानंतर इकडे बघा छेद कसा आहे सगळ्याचा, पंचवीस समान आहे. छेद समान असेल तर अंश अंशाची बेरीज असेल बेरीज करा, वजाबाकी असेल वजाबाकी करा. आता या ठिकाणी या तीन संख्या कशा आहेत मायनस आहे, तर या मायनस मायनसची बेरीज करायची. दहा आणि दोन बारा, बारा आणि पाच सतरा, बावीस मधून सतरा गेले, उरले किती पाच उरले, तर पाच छेद पंचवीस कटतं का होईल, पाच छेद पंचवीस कटतंय, काटा पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, तर आपलं उत्तर काय आलं एक छेद पाच. त्यानंतर हा क्वेश्चन बघा, छेद समान आहे, कोणता आहे अकरा, अंशाची बेरीज आठ आणि सात पंधरा, पंधरा मधून सहा गेले, किती राहिले नऊ छेद अकरा. आणि शेवटचं छेद कसं आहे समान आहे वीस, किती नऊ आणि सात सोळा मायनस आठ आणि तीन. आता या ठिकाणी प्लस प्लसची बेरीज करायची, प्लस नऊ प्लस सात प्लस तीन, किती झाली बेरीज एकोणीस, एकोणीस मधून आठ वजा करा, किती आले अकरा छेद वीस. छेद समान असेल तर छेद तोच घ्या, अंश अंशाची बेरीज वजाबाकी करा. आता याच्यानंतर बघायचे भिन्न छेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी. भिन्न छेद अपूर्णांक घेऊन घ्या, भिन्न छेद अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी, बेरीज किंवा वजाबाकी. बघा भिन्न छेद असेल तर काय करायचे, छेदा छेदाचा गुणाकार आणि अंशामध्ये तिरप्या गुणाकाराची बेरीज असेल तर बेरीज, छेद समान नसल्यास छेदा छेदाचा गुणाकार आणि वरी काही तिरप्या गुणाकाराची तिरप्या गुणाकाराची बेरीज असेल तर बेरीज करा, वजाबाकी असेल तर वजाबाकी करा. बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी. बघा, तीन छेद चार अधिक दोन छेद तीन, तीन छेद चार वजा दोन छेद तीन. आता या ठिकाणी छेद कसे आहेत बघा यांचे, दोन्ही छेद बघा, इकडला छेद चार आहे, इकडला छेद तीन आहे. छेद वेगवेगळा आहे, छेद सारखा नाही. छेद सारखा नसल्यास काय करायचं? छेदा छेदाचा गुणाकार म्हणजे चारचा आणि तीनचा गुणाकार किती आला? चार त्रिक बारा. छेदा छेदाचा गुणाकार केला, त्यानंतर तिरपा गुणाकार करायचा, म्हणजेच या तीन न इकडे क्रॉसमध्ये तीन ला गुणायचं, चार न इकडे आठ ला गुणायचं, सॉरी चार न दोन ला गुणायचं. किती आलं? तीन गुणले तीन, तीन त्रिक नऊ, चार गुणले दोन, चार दोन्ही आठ. किती आले बेरीज? सतरा छेद बारा. फायनल उत्तर. आणि इकडं वजाबाकी आहे, छेद कसे आहेत बघा, इकडला चार आहे, इकडला तीन आहे, छेद वेगवेगळे आहेत, तर छेदा छेदाचा गुणाकार किती आलं? तीन चौक बारा. छेद सारखा नसेल तर छेदा छेदाचा गुणाकार, नंतर अंशामध्ये काय? तिरपा गुणाकार, तीन त्रिक नऊ, चार दोन्ही आठ, नऊ मधून आठ गेले, किती आलं? एक छेद बारा. घ्या लिहून. छेद सारखा नसेल तर छेदा छेदाचा गुणाकार, पुढचे दोन तुम्ही सोडवा, हे दोन्ही पण सोडवा, सोडवा इकडले दोन, अगोदरचे लिहून घेऊन पलीकडले दोन सोडवा. छेद जर सारखा नसेल तर छेदा छेदाचा गुणाकार, अंशामध्ये तिरप्या गुणाकाराची बेरीज असेल तर बेरीज करा, वजाबाकी असेल तर वजाबाकी करा.
किती आलं इकडलं? छेदा छेदाचा छेद कसा आहे? इकडला तीन आहे, इकडला चार आहे. किती आलं? चार पंचे वीस, तिरपा गुणाकार तीना पाची पंधरा, चारी चौक सोळा, पंधरा आणि सोळा एकतीस, एकतीस छेद किती आलं? वीस. आता वजाबाकी करा. छेद कसा आहे? वेगळा आहे, इकडला पाच आहे, इकडला चार आहे. छेद वेगळा असेल तर छेदा छेदाचा गुणाकार करायचा. किती आला? पाच चौक वीस, तिरपा गुणाकार चारी चौक सोळा, पाच त्रिक पंधरा, सोळा मधून पंधरा गेली, उरलं किती? एक छेद एक छेद वीस. हे दोन अपूर्णांकाचं झालं. दोन अपूर्णांक असतील भिन्न छेद तर असं सोडवायचं. दोन पेक्षा जर जास्त असतील तर ते कसं बघा. त्याच्यासाठी अगोदर आपल्याला लसावी कसं काढायचं हे शिकलं पाहिजे. लसावी काढा. आता या ठिकाणी काही पॉइंट लिहून घ्या, म्हणजे अडचण येणार नाही नंतर. चारला नाही दोन क्रमवार दोन क्रमवार नैसर्गिक दोन क्रमवार नैसर्गिक संख्याचा लसावी दोन क्रमवार नैसर्गिक संख्याचा लसावी म्हणजे म्हणजे त्यांचा गुणाकार असतो, म्हणजे त्यांचा गुणाकार असतो. दोन क्रमवार संख्या असतील तर त्यांचा लसावी म्हणजे काय? गुणाकार. आता असतील दोन तीन चार, दोन देऊ किंवा दोन पेक्षा जास्त जरी दिलं तर काही फरक पडत नाही. किती यांचा गुणाकार करा किंवा मोठ्या संख्येच्या पटीतली बघा. गुणाकार केल्यास मोठी होईल, पण या ठिकाणी मोठी संख्या कोणती आहे? चार आहे. चारला तीन न भाग जातो, चारला चार न भाग जातो, मग चारला कोण भाग जात नाही? तीन न. तर तीन न आणि चार न या दोन संख्येनं भाग जाणारी संख्या काढा म्हणलं. तीन आणि चार ही क्रमवार संख्या आहे, तर त्यांचा काय असेल? गुणाकार असेल. तीन चौक बारा. तर बारा या संख्येला दोन नाही भाग जातो, तीन नाही जातो आणि चार नाही जातो, यांचा लसावी काय आला? बारा. त्याच्यानंतर दोन क्रमवार विषम संख्याचा लसावी, विषम संख्याचा लसावी म्हणजे त्यांचा गुणाकार असतो, म्हणजे त्यांचा गुणाकार असतो. दोन क्रमवार विषम संख्याचा लसावी म्हणजे त्यांचा गुणाकार.
कोणत्याही मूळ संख्याचा मूळ संख्याचा लसावी म्हणजे त्यांचा गुणाकार. इथे दिलं पाच व सातचा म्हणलं असतं किती आलं असतं? सात पाचा पस्तीस. क्रमवार विषम आहेत. कोणत्याही मूळ म्हणलं तुम्ही दोन आणि पाच घेतलात, ह्या मूळ आहेत, यांचा लसावी किती? पाच दोन्ही दहा. मूळ संख्याचा लसावी म्हणजे त्यांचा गुणाकार असतो. दोन क्रमवार विषम संख्याचा लसावी म्हणजे त्यांचा गुणाकार असतो. दोन क्रमवार नैसर्गिक संख्येचा लसावी म्हणजे त्यांचा गुणाकार असतो. हे लक्षात असू द्या. आपल्याला असं दिलं पाच दहा पंधरा या तिघाचा लसावी काढा म्हणलं. तोंडी काढायचं कसं बघा, मी काय सांगितलं, लसावी शक्यतो मोठी संख्या असते. पाच दहा पंधरा या तिन्हीमध्ये मोठी संख्या कोणती आहे? पंधरा. पण पंधराला पाच आणि पंधरानच भाग जातो, पंधराला पाच आणि पंधरानच भाग जातो, दहानं भाग जात नाही. तर बघा पंधराच्या पटीमधली दहानं भाग जाणारी लहानात लहान संख्या बघा, पंधराची पट करायची, मोठ्या संख्येच्या पटीतली संख्या असू शकते. पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, तर तीसला पाचनं भाग जातो, दहाने भाग जातो, पंधराने भाग जातो. त्याच्यानंतर पुढे दोन चार आणि सहा चा लसावी दिला, काढा म्हणा दोन चार सहा. आता या ठिकाणी मोठी संख्या कोणती आहे? सहा. सहाला दोन न भाग जातो, सहा न जातो, चार न जात नाही. तर सहाच्या पाड्यामधली चार न भाग जाणारी लहानात लहान संख्या शोधा. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, बाराला दोन न भाग जातो, चार नाही जातो, सहा नाही जातो. तर यांचा लसावी किती आला? बारा. आलं लक्षात? मोठी संख्या बघायची, एकतर मोठी संख्या असते किंवा मोठ्या संख्येच्या पटीमधली संख्या असते. बघा आता आपल्याला दोन पेक्षा जास्त जर अपूर्णांक दिले आणि त्याचा लसावी मसावी जी त्यांची बेरीज वजाबाकी जर काढा म्हणलं तर छेदाचा लसावी काढावा लागतो आणि छेदाला ज्या संख्येनं गुणलंय त्याच संख्येनं अंशाला गुणून त्याची बेरीज वजाबाकी करावी लागते. उदाहरण बघा, एक छेद दोन, दोन छेद तीन, तीन छेद चार.
आपल्याला याची बेरीज करायची. पहा समोर इथं छेद कसे आहेत, एकाचा दोन आहे, एकाचा तीन आहे आणि एकाचा चार आहे. दोन तीन चार यांचा काय करावं लागेल? छेदाचा लसावी काढावा लागेल. लसावी म्हणजे काय? दोन न तीन न आणि चार न या तिन्ही संख्येनं भाग जाणारी लहानात लहान संख्या. मोठी संख्या कोणती आहे? चार. चारच्या पटीमधली दोन न आणि तीन न भाग जाणारी लहानात लहान संख्या. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा. तर बाराला तीन न भाग जातो, चार न भाग जातो आणि दोन न सुद्धा भाग जातो. काय केलं? छेदाचा लसावी काढला. समोर बघा, हे पुढे बघ, खिडकीतून बाहेर बघा रे ते. बे एक बे, बे सख बारा, वरी ही सहा न गुणायचं. छेदाला ज्या संख्येने गुणलंय त्याच संख्येने वरी अंशाला गुणायचं. वरी आलं सहा एक सहा अधिक इथं तीन ला किती गुणावं लागेल तेव्हा बारा येईल. तीन चौक बारा, वरी पण चार न गुणायचं. चार एक चार, चार दोन्ही आठ अधिक इथं चार ला किती गुण लागेल बारा येण्यासाठी? चार त्रिक बारा, वरी पण तीन न गुणा, तीन त्रिक नऊ. किती झाली बेरीज? सहा आणि आठ चौदा, चौदा आणि नऊ तेवीस. तर तेवीस छेद बारा आपलं हे फायनल उत्तर आहे. घ्या लिहून. आणि दुसरा प्रश्न तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा. दोन छेद पाच अधिक तीन छेद दहा अधिक चार छेद पंधरा. सोडवा हे. बघा, दोन छेद पाच, तीन छेद दहा आणि चार छेद पंधरा या तिन्हीचा काय करायचा? छेदांचा लसावी काढायचा. पाच, दहा आणि पंधरा या तिन्ही संख्येनं भाग जाणारी लहानात लहान संख्या. तर या तिघांपैकी सर्वात मोठी कोणती आहे? पंधरा. तर पंधराच्या पाड्यामधली दहा न आणि पाच न भाग जाणारी लहानात लहान संख्या पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस. तर तीस या संख्येला दोन न सॉरी पाच न भाग जातो, दहा ने जातो आणि पंधरा ने जातो. तर पाच ला किती गुणावं लागेल तीस येण्यासाठी? पाच सख तीस, दहाला दहा त्रिक तीस आणि पंधराला पंधरा दोन्ही तीस. लसावी काढला. लसावी येण्यासाठी छेदाला ज्या संख्येने गुणले त्याच संख्येने अंशाला गुणायचे. खाली सहा न गुणलं, वरी सहा न, सहा दोन्ही बारा अधिक खाली तीन गुणले वरी तीन, तीन त्रिक नऊ अधिक खाली दोन गुणले चार दोन्ही आठ. किती आली बेरीज? किती आली बेरीज? एकोणतीस छेद तीस. छेदाला ज्या संख्येने गुणले त्याच संख्येने काय करायचं? अंशाला गुणायचं. त्याच्यानंतर दुसऱ्याचं बघा, लसावी दोन चार आणि सहा यांचा लसावी काढायचा. यांचा लसावी किती येतो? बारा. बारा बेसख बारा, चार त्रिक बारा, सहा दोन्ही बारा. लसावी येण्यासाठी छेदाला ज्या संख्येने गुणलं त्याच संख्येने वरी सहा एक सहा, तीन त्रिक नऊ आणि पाच दोन्ही दहा. सहा एक सहा, तीन त्रिक नऊ, पाच दोन्ही दहा. किती आली बेरीज? पंचवीस छेद बारा. कटत नाही असंच ठेवा. लसावी काढायचा, छेदानं लसावी येण्यासाठी छेदाला ज्या संख्येनं गुणले त्याच संख्येनं वरी अंशाला गुणायचं. त्याच्यानंतर पुढचे दोन. आता या ठिकाणी दोन्ही गणित वेगवेगळे आहेत, दोन्हीकडे कंस आहेत. जिकडल्या तिकडं बेरीज असेल बेरीज करा, वजाबाकी असेल वजाबाकी करा. आता इकडे पहिला कंस बघा, इथला छेद चार आहे, इथला पाच आहे. किती झालं? चार पंचे वीस, तिरपा गुणाकार तीन पाचशे पंधरा, चारी चौक सोळा, बेरीज आहे. आता इकडं वजा, इकडल्या कंसात छेद तीन सहा आहे, तीन संग अठरा, तिरपा गुणाकार सहा दोन्ही बारा, तीन पाचशे पंधरा, पंधरा आणि बारा किती झाले? सत्तावीस. इकडे बेरीज किती झाली? इकडे आली सत्तावीस छेद अठरा आणि इकडे आली एकतीस छेद वीस. काटून छोटं रूप होतं बघा इथं, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ दोन्ही अठरा, किती आलं? दोन छेद तीन. म्हणजेच एकतीस छेद वीस वजा तीन छेद दोन. आता या याचं पुढं काय होईल? छेदा छेदाचा गुणाकार वीस दोन्ही चाळीस, छेद कसा आहे? वेगळा आहे. छेदा छेदाचा गुणाकार तिरपा गुणाकार एकतीस दोन्ही बासष्ट वजा वीस त्रिक साठ, बासष्ट मधून साठ गेले दोन छेद चाळीस, काटल्यास किती आलं? बे एक बे, बे दोन्ही चार, शून्याला शून्य, एक छेद किती आलं? वीस. जिकडल्या तिकडं छेदा छेदाचा गुणाकार तिरपा गुणाकार अंशात बेरीज. कुठं? हो, लसावी काढून करता येते ना. मी काय केलं? छेदा छेदाचा गुणाकार केला, लसावी काढून सुद्धा करता येते.
लसावी कधी काढायचा? जेव्हा दोन पेक्षा जास्त अपूर्णांक असतील तेव्हा लसावी काढा. त्यानंतर इकडलं बघा, छेद कसे आहेत बघा, नंतर लिहा तीन चार तीन चार. किती आला छेदा छेदाचा गुणाकार? तीन चौक बारा, तिरपा गुणाकार चार दोन्ही आठ, तीन त्रिक नऊ, अधिक किती झालं इकडं? सतरा छेद बारा वजा इकडं तीन चौक बारा, चार दोन्ही आठ, तीन त्रिक नऊ, पण मध्ये कोणतं चिन्ह आहे? मायनस आहे. या ठिकाणी काय झालं? वजाबाकी कंसातली, कंसात मायनस एक छेद बारा. आता या ठिकाणी कंसामध्ये मायनस आहे, कंसाच्या बाहेर सुद्धा मायनस आहे. हे मायनस मायनस काय झालं? मायनस मायनस प्लस झालं. म्हणजेच सतरा अधिक बारा अधिक एक अधिक बारा किती झाले? सतरा आणि एक अठरा, अठरा छेद बारा काटल्यास किती आलं? सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, तर किती आलं? तीन छेद दोन.